आज आपण अभिनेत्री देविका राणी यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. भारत हा विविधतेने नटलेला संपन्न असा देश आहे. यातील प्रत्येक राज्याची, प्रांताची वेगवेगळी खासियत असते. त्या वैविध्यपूर्ण वैशिष्ट्यांमध्ये प्रसिद्ध असलेली ऐतिहासिक ठिकाणं, तेथील खानपान, राहणीमानाच्या वेगवेगळ्या पद्धती, तेथील सण समारंभ तसेच तेथे होऊ गेलेल्या वा आत्ता असलेल्या सुप्रसिद्ध आदर्श व्यक्ती यांचा प्रामुख्याने समावेश होतो. भारतातील एक राज्य म्हणजे बंगाल. बंगाल म्हटलं की ताबडतोब डोळ्यासमोर येतं तिथलं नवरात्र, कालीमातेचा उत्सव, रवींद्रनाथ टागोर आणि जगप्रसिद्ध शांतिनिकेतन. बंगाली नानात हेच्या मिठाया आणि त्यातल्या त्यात खासमखास डबडब पाकात तरंगणारे आणि डुंबलेले रसगुल्ले. अधिकाधिक जेवणात माशांचा व ओल्या नारळाचा वापर आणि त्यामुळेच की काय सणसणीत बांध्याच्या पाणीदार डोळे असणाऱ्या, लांबलचक शेपटा, काळाभोर विपुल केशसंभार लाभलेल्या बंगाली अभिनेत्री, नृत्यांगना म्हणजे जणू मत्स्यकन्याच. ज्या काळात बायकांना बाहेरील विश्व काही माहीत नव्हतं, उंबऱ्याआडसुद्धा घुसमट सहन करत जगायचं, त्या काळात एका बंगाली सुंदरीनं चित्रपटाची अभिनेत्री होऊन एका नव्या दिशेने वाटचाल सुरू केली असं म्हणायला हरकत नाही. चित्रपट क्षेत्राचं प्रत्येक व्यक्तीला आकर्षण हे असतंच. भारतीय चित्रपट जगतात बहुतेक पहिल्या अभिनेत्रीचा म्हणजे देविका राणी यांचा जन्म, देविका राणी चौधरी यांचा जन्म 30 मार्च 1908 रोजी झाला. रवींद्रनाथ टागोरांच्या भगिनी सुकुमारी देवी या त्यांच्या आजी. देविका राणी जेव्हा लंडनमध्ये स्थापत्यशास्त्र शिकत होत्या तेव्हा त्यांचा परिचय तेथे कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी आलेल्या Himanshu Rai यांच्याशी झाला. Himanshu Rai यांना नाटक आणि चित्रपटात अतिशय रस होता. त्यांनी देविका राणीला आपल्या लाईफ ऑफ एशिया या चित्रपटाच्या नेपथ्यासाठी बोलवलं. नंतर त्यांनी लंडनमध्ये असताना देविका राणींना घेऊन कर्मा नावाचा हिंदी इंग्रजी चित्रपट बनवला. तो प्रदर्शित झाल्यावर स्टार लंडनच्या समीक्षकाने लिहिले होते की देविका राणी यांचं सौंदर्य आणि इंग्रजीचे उच्चारण याला चित्रपटसृष्टीत तोड नाही. नंतर Himanshu Rai देविका राणीला घेऊन जर्मनीत गेले आणि त्यांनी तिथे रंगमंचावर भूमिका केल्या. पुढे लग्नही केले. लंडन आणि बर्लिन येथे नाव मिळवल्यावर Himanshu Rai मुंबईत आले आणि त्यांनी बॉम्बे टॉकीज नावाच्या हॉलिवूड दर्जाच्या चित्रपट निर्मिती संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेत शशधर मुखर्जीचे खांडव्याचे नातेवाईक अशोक कुमार गांगुली फिल्म लॅबोरेटरीत काम करत होते. देविका राणींनी सुचवल्यामुळे Himanshu Rai यांनी अशोक कुमार आणि देविका राणी यांच्या प्रमुख भूमिका असलेला Achhut Kanya नावाचा हिंदी चित्रपट 1936मध्ये केला. ब्राह्मण तरुण आणि हरिजन युवती यांची कथा असलेला हा चित्रपट अतिशय गाजला. त्यावेळी Himanshu Rai यांचा मुख्य तंत्रज्ञ जर्मन होता. दुसरं जागतिक महायुद्ध सुरू झाल्यामुळं त्याला भारत सोडून जावं लागलं. त्यामुळे Himanshu Rai यांना आपले अर्धवट राहिलेले चित्रपट पूर्ण करण्यासाठी अपार मेहनत घ्यावी लागली. त्यातच त्यांचा अकाली मृत्यू झाला आणि सर्व जबाबदारी देविका राणींवर पडली.
देविका राणींना शिस्तीचे पाठ हे घरूनच मिळाले होते. त्यांचे वडील कर्नल M. N. Chaudhari आणि आई श्रीमती लीला चौधरी. त्यांचे वडील मद्रासचे पहिले सर्जन जनरल होते. 1970 साली देविका राणींना त्यांच्या चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल पहिलाच दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला. भारतीय चित्रपटसृष्टीत त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर देविका राणी 1920च्या दशकाच्या सुरुवातीला थिएटरचं शिक्षण घेण्यासाठी लंडनला गेल्या व Royal Academy of Dramatic Art आणि रॉयल अकादमी ऑफ म्युझिकमध्ये दाखल झाल्या. सहज पडद्यावरील वावरासाठी त्या नेहमी चित्रपट दर्दींच्या लक्षात राहतील. त्या काळात अभिनय क्षेत्रात महिलेचा शिरकाव होणे ही अजिबात सहजसोपी गोष्ट मुळीच नव्हती. यामुळेच त्यांच्याबद्दल या क्षेत्रात नावारूपाला आल्यामुळे जरा आदराची भावना काकणभर जास्तच आहे. महिलांमध्ये अभिनयाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या देविका राणींना ही चित्रपटसृष्टी कधीही विसरू शकणार नाही. बॉलिवूडची पहिली ॲक्ट्रेस देविका राणी. 85 वर्षापूर्वी तब्बल 4 मिनिटांचा त्यांनी Kissing Scene दिला होता. भारतीय सिनेसृष्टीची पहिली अभिनेत्री म्हणून देविका राणी यांना ओळखलं जातं. त्यांचा जन्म 30 मार्च 1908 रोजी विशाखापट्टणममध्ये झाला आहे. देविकांचं बालपण UKमध्ये गेलं. तिथे त्यांनी बोर्डिंग शाळेत शिक्षण घेतलं. देविका जशा बॉलिवूडच्या पहिल्या अभिनेत्री होत्या, तसेच त्यांचे वडील कर्नल मन्मथानाथ चौधरी मद्रास प्रेसिडेन्सीचे पहिले भारतीय सर्जन होते. सिगारेट आणि दारूच्या आहारी गेल्याने आणि शॉर्ट टेम्पर असल्याने देविका यांना ड्रगल लेडी म्हणून ओळखलं जात होतं. जाणून घेऊया भारतीय सिनेसृष्टीतील पहिली अभिनेत्री असलेल्या देविका यांच्या खाजगी आयुष्याविषयी. देविका यांनी 1933मध्ये Himanshu Rai यांच्याशी प्रोडक्शनमध्ये तयार झालेल्या कर्मा सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. कर्मा एका भारतीयाने बनवलेला पहिला इंग्रजी टॉकी होता. एवढंच नव्हे तर भारतातील पहिल्याच सिनेमात Kissing Scene देण्यात आला होता. विशेष म्हणजे ट्रॅजेडी किंग म्हणून ओळखले जाणारे दिलीप कुमार यांना देविका राणी यांनीच फिल्म इंडस्ट्रीत आणलं होतं. manoranjan सृष्टीत सध्याच्या काळात अभिनेत्री म्हणून आपली कारकीर्द घडवणं तसं कठीण राहिलेलं नाही. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळात जिथे स्त्रिया चूल आणि मूल पारंपरिक रूढी परंपरेमध्ये अडकलेल्या होत्या, त्या काळात अभिनेत्री देविका राणी यांनी खऱ्या अर्थाने मोठे पाऊल उचललं होतं. देविका यांनी पुरुषांच्या बरोबरीने चित्रपटसृष्टीत अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं. पहिल्याच चित्रपटात दीर्घ चुंबन दृश्य चित्रित करणाऱ्या अभिनेत्री देविका राणी या भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या आधुनिक नायिका ठरल्या. देविका राणी मोठ्या पडद्यावर झळकल्या त्या काळात सुसंस्कृत घराण्यातील स्त्रिया अथवा मुलींनी चित्रपटात अभिनय करणं अप्रतिष्ठेचं मानलं जात होतं. मात्र बुरसटलेल्या विचारसरणीला, चालीरीतींना झुगारून देविका राणी यांनी अभिनय क्षेत्रात यशस्वीरित्या प्रवेश केला होता. भारतीय चित्रपटसृष्टीतील नायिकेचा पहिला चेहरा असलेल्या देविका राणी यांचा जीवनप्रवास देविका एक खोज या माहितीपटातून उलगडण्याचा प्रयत्न दिग्दर्शक निर्मात्या उषा देशपांडे यांनी केलेला आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिली आधुनिक नायिका अशी ओळख असणाऱ्या देविका राणी केवळ एक उत्तम अभिनेत्री नव्हत्या, तर त्यांना वेशभूषा, दिग्दर्शन व चित्रपट संदर्भातील अनेक तांत्रिक गोष्टींचंही ज्ञान होतं. परदेशात शिक्षण घेत असताना त्यांनी विदेशी दिग्दर्शक, निर्माते यांच्याबरोबर चित्रपटांसाठी पडद्यामागे काम केलं होतं. एकीकडे त्यांचा हा प्रवास सुरू असताना 1928 साली त्यांची ओळख निर्माते दिग्दर्शक Himanshu Rai यांच्याशी झाली.
काही काळानंतर Himanshu Rai यांनी कर्मा या भारतीय चित्रपटसृष्टीतील हिंदी आणि इंग्रजी भाषेतील चित्रपट दिग्दर्शित केला. त्यानंतर देविका राणी यांनी मागे वळून पाहिलं नाही. देविका राणी आणि Himanshu Rai यांनी 1934मध्ये बॉम्बे टॉकीज भारतातील पहिल्या व्यावसायिक चित्रपट संस्थेची स्थापना केली. या संस्थेने आणि देविका राणी यांनी हिंदी चित्रपटसृष्टीला मधुबाला, अशोक कुमार, सुरैया, दिलीप कुमार, राज कपूर, पन्नालाल घोष, किशोर साहू, जयराज असे उत्तम कलाकार दिले. याशिवाय लेखक, तंत्रज्ञ, दिग्दर्शक, कॅमेरामन अशा अनेक मान्यवरांनाही ओळख मिळवून देण्याचं काम देखील देविका राणी यांनी केलं. देविका राणी यांनी चित्रपटसृष्टीतील 10 वर्षाच्या कालखंडामध्ये कर्मा, जवानी की हवा, Achhut Kanya, जन्मभूमी, Jeevan Naiya, इज्जत, जीवन प्रभात, निर्मला, वचन, दुर्गा, अंजान इत्यादी चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारल्या. या व्यतिरिक्त त्यांनी बसंत, ज्वारभाटा आणि प्रतिमा या चित्रपटांची निर्मिती देखील केली होती. ज्येष्ठ अभिनेते अशोक कुमार यांच्यासोबत देविका राणींची जोडी प्रेक्षकांच्या अधिक पसंतीस उतरली. 21व्या शतकात स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने आपली यशस्वी कारकीर्द घडवताना दिसतात. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळात चालीरीतींना झुगारून अभिनय क्षेत्रात येत इतर अनेक स्त्रियांना हे क्षेत्र खुलं करून देण्याचं काम खऱ्या अर्थाने देविका यांनी केलं. चित्रपटसृष्टीतील त्यांची कारकीर्द जरी यशस्वी दिसत असली तरी कौटुंबिक आणि manoranjan सृष्टीत त्यांना अनेक यश अपयशांचा सामना करावा लागला होता. ज्या कलाकारांना देविका राणी यांनी नावलौकिक मिळवून दिला होता त्याच कलाकारांनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्याचं सांगितलं जातं. मात्र असं असूनही अभिनय क्षेत्रातील अभूतपूर्व कामगिरीसाठी कालांतराने देविका राणी यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. 1930 ते 50च्या दशकात भारतीय चित्रपटसृष्टीची ओळख जगभरात प्रसिद्ध करणाऱ्या देविका राणी आणि Himanshu Rai यांचं वैवाहिक जीवन संपुष्टात आलं. कालांतराने देविका यांनी बॉम्बे टॉकीज या संस्थेला रामराम ठोकला आणि रशियन चित्रकार Svetoslav Roerichसोबत नवा संसार थाटला. भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया उभारणाऱ्या आणि या चित्रपटसृष्टीला जगभरात ओळख मिळवून देण्यात मोलाचा वाटा असणाऱ्या देविका राणी यांचं विस्मरण कुठेतरी या चित्रपटसृष्टीला झालं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. देविका राणी यांनी अनेक मानसिक वेदना भोगल्यानंतर शेवटी हिमाचल प्रदेशात शेवटचं वास्तव्य केलं. वृद्धापकाळात त्यांना विस्मरणासह अनेक आजारांनाही सामोरं जावं लागलं होतं. अखेर त्यांची ही झुंज 9 मार्च 1994 रोजी संपली आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या आधुनिक नायिकेचं यशस्वी पर्व चित्रपटसृष्टीच्या इतिहासात लुप्त झालं. देविका राणी यांना विनम्र अभिवादन.